भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी निलेश राणे आणि संदेश पारकर यांच्या फोटोवरून टीका केली होती. या टीकेला शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी रोखठोक उत्तर दिलंय.
जे आताचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे अनेक कारनामे हे जनतेच्या समोर त्या ठिकाणी येत आहेत. खरं तर ते कशा पद्धतीनं गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत याची वाच्यता किंवा याबाबतची हरकत ज्यावेळी उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला त्यावेळी त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, किती कारावासाची त्यांना शिक्षा झालेली आहे आणि किती दंड झाला आहे आणि कोणकोणती कलम आहेत आणि कशी काय त्यांच्यावर त्यांची प्रवृत्ती जी आहे ही गुन्हेगारी आहे आणि त्यांना त्या ठिकाणी स्थगिती मिळाल्यामुळे म्हणजे गुन्हा जे आहे तो आहेच, त्याच्यावर फक्त स्थगिती मिळाली, त्यामुळे फक्त त्यांची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती त्या ठिकाणी दिसून आली आहे. खरं तर हे जे नलावडे हे जे उमेदवार आहेत, जे काय काल त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा पत्रकारितेच्या माध्यमातून जे त्यांनी मुद्दे मांडले त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की राणेंचा फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न संदेश पारकरनी केला, त्यांना तुम्ही निलेश राणे हे कसे काय मदत करताय. खरं तर म्हणजे नलावडे म्हणजे एक म्हण आहे, सौ चुवे खाके बिल्ली हचको चली. या सगळ्या जो शहरामध्ये जी सगळी कटुता निर्माण झालेली आहे, जे राजकीय वैमनस्य जे निर्माण झालेलं आहे, याचा प्रमुख सूत्रधार जर कोण असेल तर आज समीर नलावडे आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये जे जे त्यांनी पक्ष बदल केलेले आहेत, तुम्ही बघा ते कुठे होते आणि आता ते कुठे आहेत आणि आता ते कुठच्या पक्षात आहेत. यावेळी त्यांची प्रत्येक वेळी त्यांची भूमिका काय होती, जो प्रकार घडला कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येनंतर जो प्रकार घडला याचा प्रमुख सूत्रधार कोण, कोणी त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त केले, कोणी त्या ठिकाणी घराला आग घातली, कोणी जे मी फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न केला असं सांगताय त्यांच्या फोटोला कोणी आगी घातल्या, तर त्याचे जे प्रमुख सूत्रधार आहेत, जे वैमनस्य या शहरामध्ये ज्यांनी निर्माण केलं ते हे नलावडे आहेत. खरं तर मी असं असताना सुद्धा त्यावेळी खासदार निलेश राणे यांनी त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली.
हे निलेश राणेंचे नलावड्यांवर असलेले उपकार आहेत. म्हणजे एक जो माणूस आपल्या घरावर घर जाळतो, आपला संसार उद्ध्वस्त करतो, त्यांना मानणाऱ्या नेत्यांचं राणेंचे फोटो जाळतो, त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी स्वाभिमानी पक्षातनं त्यावेळी दिली. हा निलेश राणेंचे उपकार हे या नलावड्यावर आहे. आणि म्हणून आज मला एक प्रश्न पडलाय की नितेश राणे हे सगळं विसरले का? त्यावेळी दिली उमेदवारी आणि आता पुन्हा उमेदवारी दिली, यांना पुन्हा उमेदवारी दिली, याच्यामध्ये निलेश राणे, नितेश राणे हे का त्या ठिकाणी विसरले आणि त्यांच्याच पाठिंब्यावर आज त्यांना पुन्हा त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे.